ताजुद्दीन भाई आखाड्यावर आले, द्या त्यांना बक्षीस. दोनशे रुपये बक्षीस ताजुद्दीन भाईला. ताजुद्दीन भाई बक्षीस घ्या हो. ताजुद्दीन भाई द्या इकडे बक्षीस, इकडे द्या. ताजुद्दीन भाई इकडे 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 माईककडे या, बक्षीस घ्यायला. इथं इथून गेला हो तिकडे. शिवाजी देवकते आपण या. महाराष्ट्राची एक अस्सल कुस्ती लागली आहे. डावा गुडघा टेकून उजवा गुडघा खडा करून मोरासारखा नाचा लागला विक्रम गायकवाड, मोहोळचा पोरगा, महाराष्ट्र चॅम्पियन चंद्रकांत काळेंचा पट्टा. तर चौक पवित्र्यावर मोईन पटेल कुस्ती सम्राट असलम काजींचा पट्टा आणि भाचा इकडं झोळी बांधून अतिशय चांगल्यावरती चांगला विजय संग्राम घोगरे विजय झालेला कंधारीचा उमेश काका इंगळेंचा पट्टा विजयी. रणवीर आलाय. श्रीकांत शेगर चल पुढं, चल पुढे लगेच. बाजीराव डोईफोडे यांच्याकडून माझ्या कुस्ती कमिटीचं कौतुक म्हणून त्यांनी शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय. धन्यवाद डोईफोडे साहेब. कुस्ती करा पेलवान आणि घोट्यातून पटकारतो विक्रम. दरम्यान कुस्ती कडेला तात्यासाहेब शिंदे पंच आहे मालेगावचे. ही कुस्ती लावा. दत्तात्रय झाडे उद्योगपती यांच्या हस्ते कुस्ती लागेल. शिवाजी पवार उद्योगपती या गावची मंडळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं जातात. विनायक डोईफोडे सर आणि राकेश विश्वरूपे मालक यांच्या हस्ते कुस्ती लागते. रणवीर शिंदे हात वरती कर. हात बार्शी तालुक्यातल्या लक्षाच्या वाडीचा पोरगा आहे. नाना भोसले वडील भांडी इकतात दारोदार जाऊन आजोबा आणि या पोराला पैलवान केलंय. तर श्रीकांत शेगर हा काय योगा हो मारुती भाऊ, हा श्रीकांत शेगर वडील दुसऱ्याच्या लग्नात रिकामे झालेले तेलाचे डबे आणता इकत आणि त्या डब्याला नवीन डबा पिठाचा डबा तयार करून विकताय त्या पोराचा बाप. पण ही पोरं आज महाराष्ट्राच्या कीर्तीनं कशावर आहे. टाळ्या करा दोन्ही लेकरांसाठी. सखाराम असतात पंच म्हणून आत या कुस्तीला जुन्याचे चला.
आणि काल महाराष्ट्राची कुमार महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली, दोघांचंही आपापल्या गटात मेडल बसलंय. दोघंही गुणवान पोर आहे, श्रीकांत सेंगर आणि रणवीर शिंदे. इर्ले मुक्कामी तेरा मे दोन हजार पंचवीस ला फार मोठं कुस्ती मैदान होणार आहे. एक नंबरला महाराष्ट्राचे अस्सल हिरो कुस्ती क्षेत्रातले बाळू बोडके आणि शाहरुख खान करमाळ्याचा अशी एक नंबरला कुस्ती होईल. अभिषेक शेळके साहेब यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस संग्राम गोगरेला. मागे सरकाव जरा, हात आलेली माणसं मागे सरका जरा, ऐका हो. हे बघा ही गेटवरची पोरं, ए पोरं, ए कपडे खाल्ली पोरं, सौरभ मागे सर, सर कडावकर मागे सर, सागर मागे सर, सर मागे, सूरज जरा मागे सर, सरका की आपल्यासाठीच हात आहे. नव्याने मैदान बांधले, ही शंभर वर्ष मैदान टिकणार आहे आता. हा मागे सरकारचं सहकार्य करा, आपण आपण सहकार्य करा. बेसावध राहायचं नाही, पुन्हा धोका दिला म्हणायचं नाही, धोका स्वीकारायचा नाही, त्याला पंच जबाबदार राहणार नाही. रणवीर विरुद्ध श्रीकांत दोघांनी आपापल्या जिल्ह्याला मेडल मिळवून दिले. पोरं किती गरीब घरचे हे तर आत्ताच सांगितलंय. त्यांच्या गरिबीचं प्रदर्शन करणं हा उद्देश नाही, पण गरीबा घरीच मर्दुमकी नांदते का काय असा प्रश्न आहे. आज मोठ्या घरातली लेकरं ज्यांनी या कुस्ती आखाड्याला एक नंबरच्या कुस्तीला गदा ठेवली ते शेळके ट्रेडिंग कंपनीचे प्रोप्रायटर पमुनाना शेळके यांनी माझ्या कुस्ती कमिटीसाठी एकशे एक रुपयाचे बक्षीस दिले. धन्यवाद शेळके साहेब. मोहीननं कब्जा घेतला विक्रमचा. महाराष्ट्रात मैदानची रेलचेल चालली आहे. प्रज्वल धस आखाड्यावरती आलेला आहे. पिंपळगावचा पोरगा धस पिंपळगावचा, त्याला जोर पाहिजे. स्वप्नील त्याला फिरवताय. इनाम किती हो? जोड मिळाल्यावर बघू म्हणतात.
कुस्ती करा, कब्जा झाला म्हणजे कुस्ती नव्हे. वेळेचं आणि नियमाचं बंधन आहे. वेळेवर कामं करणारी माणसं या गावची, अधिकाऱ्यांचं गाव आहे. सगळे अधिकारी आज व्यासपीठावरती उपस्थित आहे. अशी उत्साही वातावरणात भैरवनाथाची यात्रा. मी मगाशी सांगता सांगता राहिलो, फाल्गुन महिना संपला, धनधान्यानं घरं भरलेली असतात, शेतकरी कुटुंबात आनंदी आनंद असतो आणि देवाची यात्रा नववर्षाच्या स्वागतानंतर सुरू होते. या महाराष्ट्रात बाळू जमदाडे पानगावचा पोरगा आखाड्यावरती आलेला आहे. कुर्डवाडीला सराव करतो. कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा आहे. दोन दिवस सलग तीन दिवस गावात अन्नदानाचा कार्यक्रम चाललेला असतोय. पाच पक्वान्न इथं गावाला जेवू घालतात. आलेल्या पै पाहुण्यांना जेवणाची व्यवस्था केली जाते. माता माऊलींनी स्वयंपाक करत बसायचं नाही, पूर्ण गाव तिथं येतं आणि महाप्रसाद घेतात. आणि चांदीचे वस्त्र डेप्युटी सरपंच रुपेश काळे उपस्थित झाले. पैलवान सुशील शेळके आपण आत या. लोपेट लावण्याचा प्रयत्न आहे रणवीरचा. मोहीनने कब्जा घेतलेला आहे. मोठी धमाखासाची कुस्ती आहे. या गावाचे नाता असलेला पैलवान मोहीनची मावशी ह्याच गावात. जुनेद आणि मतीन हे भाऊ भाऊ या कुस्तीनं फार मोठं बळकटी दिली त्या घराण्याला.
महाराष्ट्रात फार मोठा पत्रकार म्हणून मतीन पैलवान कोल्हापूरला स्थायी. पाच मिनिटाचा वेळ दिलाय. खालच्याला निघाल येत नाही, वरच्याला पाडा येत नसेल तर कुस्ती उतरलाचा अधिकार पंचाला आहे. तुम्ही कुस्ती करा, न थकता न थांबता कुस्ती करा. गतिमान युग आहे, कॅम्प्युटरचा जमाना आहे. जरा ह्या कोपऱ्यातले पोरं मागं जावा हो, मागं जावा, सरका की मागं का आत येत आहे हो? कामाची माणसाला काम करू द्या. हलकीवाले सारखा आत येऊ नका, बोलवल्यावर आत या, इथं मागून उभा राहा. स्पीड मध्ये एखादी कुस्ती आली तर ते नटबोल्ट बुडत्यात पैलवानाच्या अंगात. हो हो हो, बच गो, फिर भी पकडा गो. टाळ्या करा की टाळ्या, आता नाही तर मग कधी. हा, एक्केचाळीस हजार त्यांच्यात पुन्हा तोच प्रयत्न, डेंजरला कुस्ती. ओ ब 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 ब. कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा.